नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व लाडक्या बहिणींना आता गुड फ्रायडे मुहुर्तावर 3000 रुपये मिळणार आहेत असे प्रसारमाध्यमातून आपणास नवीन अपडेट हाती लागलेले आहे. तर लाडकी बहीण योजनेतील आता एप्रिल महिन्याच्या हप्त्याची सर्व लाडक्या बहिणी खूप आतुरतेने वाट बघत आहेत. परंतु आता आजची 16 तारीख आली तरी लाडक्या बहिणींना एप्रिलचा हप्ता अजूनपर्यंत मिळालेला नाही. तर आता 18 तारखेला गुड फ्रायडे निमित्त सर्व लाडक्या बहिणींना 3000 रुपयाचा हप्ता हा मिळणार आहे असे प्रसारमाध्यमातून, न्यूजपेपरमधून आणि न्यूज चॅनलमधून आपणास कळविण्यात येत आहे. कारण की आत्ताच आपल्या हाती हे नवीन अपडेट लागलेले आहे. तर ज्या बहिणींना मार्च महिन्याचा हप्ता अजूनपर्यंत आलेला नाही अशा बहिणींना मार्चचे पण मिळणार आहे.